सहने की ताकत है, तानों के शोर में रहकर भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, फिर झुकने का शौक नहीं, अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. दुसरं तिसरं काय लागत नाही, फक्त hard work, hard work, hard work. स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. नकारात्मक गोष्टी आहेत ना, तेवढ्या जरा बाजूला ठेवायच्या आहेत. सारखं म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला ऐकायला आवडत नाहीत ना, त्या जरा ब्लेसिंग इन डिस्गाईज, इष्टापत्ती म्हणून घ्यायच्या, त्यातनं पॉझिटिव्ह गोष्टीच घ्यायच्या. अपयश येतच राहणार आहे, त्या अपयशाला यशाची पहिली पायरी म्हणून समजायचं आहे आणि कष्टावर प्रचंड विश्वास ठेवायचा. आयुष्य म्हणजे एक बॅलन्स शीट सारखं आहे. जर इकॉनॉमिक्सच्या किंवा बिझनेसच्या शब्दात सांगायचं झालं तर बॅलन्स शीटमध्ये काय, जन्म घेतो तो आपला ओपनिंग स्टॉक आहे, जे आपल्याकडे येतं ते क्रेडिट, जे जातं ते डेबिट, आणि डेथ हा क्लोजिंग स्टॉक आहे. मग जगायचं कसं? असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. इच्छा दांडगी असे जयाची, मार्ग त्याला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. हे सगळं हात बघणं, नक्षत्र बघणं, ती काय पत्रिका दाखवणं, या सगळ्यात आपलं निम्म आयुष्य त्याच्यातच चाललंय. पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासी ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. कारण ही जी बॅलन्स शीट आहे ना, त्यात जाताना संभाजी राजांना एक पत्र लिहिलेलं होतं, त्यात शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचे ऐसे बोलणे, शिवरायांचे ऐसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे ऐसे असे, शिवराजाशी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे. म्हणजे आयुष्यात काय महत्वाचं आहे तर इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे, आपलं नाव पाठीमागे राहिलं पाहिजे.
आणि त्या अनुषंगानं हा जो आपला बॅलन्स शीटचा प्रवास आहे, त्यातल्या शेवटच्या त्या कवितेतल्या ओळी आहेत, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास सारा शेवटचा निरोप घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. त्यामुळे ही बॅलन्स शीटमध्ये आपण काय करणार आहोत आणि कशा पद्धतीने आपला आत्ताची सुरुवात आहे ती आपण 20मध्ये असताना, 30मध्ये असताना, 40त असताना आणि 70त असताना त्यावेळेच्या सुरकुत्या, त्यावेळेचं समाधान आणि त्यावेळी केलेल्या अचिव्हमेंट आपल्या आपल्या कुटुंबानं ते पावती दिली पाहिजे, मुलांनी पावती दिली पाहिजे, मित्रांनी पावती दिली पाहिजे. हा जगला, हा तत्वांशी प्रामाणिक राहिला, हा शब्दाशी प्रामाणिक राहिला, हा स्वतःशी प्रामाणिक राहिला. त्यामुळे सगळ्यात मोठं यात कुठलं कॅपिटल असेल ते आहे character. When there is righteousness in the heart, there is harmony at home. When there is harmony at home, there is peace in the world. And when there is peace in the world, there is order. So when there is harmony at home, there is peace in the nation, order in the nation. And when there is order in the nation, there is peace in the world. असं APJ Abdul Kalam सरांनी सांगितलं. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर जे आहे ते आपल्या रोजच्या विचारावरती, वॉच your thoughts, आपले विचार हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यातनंच दिशा आपल्या शब्दांची ठरते, शब्द आहेत त्यातनंच आपल्या कृती ठरतात. त्या ॲक्शन्स रोज आपण ज्या 21 दिवस ॲक्शन केल्या ना, तर त्याच आपल्या हॅबिट्समध्ये रूपांतरित होतात. आणि त्या हॅबिट्स आहेत, चांगल्या वाईट हॅबिट असतील तर चांगलं कॅरेक्टर घडतं आणि वाईट हॅबिट असतील तर वाईट कॅरेक्टर घडतं आणि त्या कॅरेक्टरवरती आपली डेस्टिनी अवलंबून असते. त्यामुळे रोजच्या हॅबिट, रोज काय करायचं, खूप मोठी युद्ध करायची करायचं, रोज सगळ्यांची भांडत बसलं तर लय अवघड होईल, शक्य नाही आहे. आपण बॅटल्स चूज केली पाहिजे. खरी बॅटल येईल त्यावेळेला आपण गर्भगळीत होऊन जाऊ. आपले समोरची जी बॅटल्स आहेत ती वाईजली चूज केली पाहिजे. सुन झू नावाचा एक युद्धशास्त्रज्ञ आहे, इसवी सन पूर्व 522 साली त्यांनी आर्ट ऑफ वॉर नावाचं पुस्तक लिहिलं. 170 पानाचं छोटंसं पुस्तक आहे. त्यात तो म्हणतो की if you know yourself, knowledge, कारण नॉलेज इन्व्हेस्टमेंट आहे, तुमच्या बिझनेसची नॉलेज, तुमचं स्किल ही इन्व्हेस्टमेंट आहे. तो म्हणतो की if you know yourself and if you know your enemy, you need not worry about the result of 100 battles. तुम्हाला स्वतःबद्दल माहिती असेल आणि शत्रूबद्दल, म्हणजे कशी स्वॉट प्रिन्सिपल आहे मॅनेजमेंटमध्ये, strength, weaknesses, opportunities and threats. स्वतःसमोरच्या संधी, समोरचे धोके, आपल्या स्ट्रेंथ, आपल्या विकनेसेस याचं व्यवस्थित अनालिसिस केलं तर आपल्याला शत्रूबद्दलची आणि आपल्या स्वतःबद्दलची जर पूर्ण माहिती असेल, नॉलेज असेल, तर आपल्याला 100च्या 100 युद्धामध्ये निश्चितपणे विजय मिळणार आहे. छत्रपती शिवरायांनी 125 लढाया, सरांच्याच पुस्तकात कुठेतरी लिहिले, नामदेवराव जाधवांच्या, त्यात एकाही लढाईत ते हरले नाहीत.
आणि प्रत्येक लढाईत ते दिसायचे. असंही तुम्ही काहीतरी लिहिलेलं आहे की कॉस्माद्र नावाच्या एका पोर्तुगीज हिस्टॉरियननं लिहिलेलं आहे की प्रत्येक लढाईत हा राजा कसा काय दिसतो, त्यांचं भूत तर येत नाही ना, का कोणी डुप्लिकेट माणूस तर नाही ना. आणि शाहिस्ते खान ज्यावेळेला त्याच्या 5 पैकी 3 उंगल्या काटल्या, जो म्हणायचा की काय शिवाजी का मुलक कितना है, मेरे 3 उंगली हो इतना. तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये नॉलेज आहे. त्यामुळे आपलं नॉलेज कसं रोज अपडेट होईल, कसं स्किल आपलं रोज अपडेट होईल, त्यासाठी स्वतःबद्दल आणि शत्रूबद्दल माहिती असेल किंवा आपलं जे आव्हान आहे, आपला बिझनेस आहे त्याच्याबद्दल माहिती, परीक्षा आहे त्याच्याबद्दल माहिती असेल तर आपल्याला पराजयाची भीती नाही आहे. स्वतःबद्दल माहिती असेल, शत्रूबद्दल माहिती नसेल तर प्रत्येक विजयानंतर एक पराभव पचवावा लागेल. आणि स्वतःबद्दल पण माहिती नसेल आणि शत्रूबद्दल पण माहिती नसेल तर प्रत्येक युद्धामध्ये सपाटून तुम्ही मार खाणार आहात हे निश्चित आहे. आणि more you sweat during peace time, less you bleed during war time. त्यामुळे तुमचं कष्ट करण्याचं म्हणजे हे कधी सगळ्याच म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनमध्ये रोज शरीराला पण 1 तास दिला नाही, जर आपण योग्य काळजी मनाची आणि शरीराची घेतली नाही तर नंतर आजार होतात, विकार होतात, डिसिजेस होतात. मी आता 50 वर्षाचा आहे, पण मी 42 किलोमीटर फुल मॅरेथॉन धावतो दरवर्षी, कारण माझे मसल्स, लिगॅमेंट्स, टेंडन्स हे मी ट्रेन केलेले आहेत. रोज 1 तास त्या शरीरासाठी देतोय, मनासाठी मग योगा मी रोज अर्धा तास कसा देता येईल, हे वेळ, डिसिप्लिन. म्हणजे मी आता मुंबईचा joint CP law and order होतो, माझ्याकडे 94 पोलीस स्टेशनचा कार्यभार होता, माझ्याकडे इंटेलिजन्स मशिनरी पूर्ण होती, प्रोटेक्शन अँड सिक्युरिटी होती. म्हणजे 35,000 मुंबई पोलीस फोर्स हा माझ्या सुपरविजन खाली होता. झोप पण कधी लागायची नाही, पण कसं त्याचं टाइम मॅनेजमेंट करायचं ते माझं मी ठरवलं. सर, 2011मध्ये टीसनी सर्वे केलेला आहे की सगळ्यात स्ट्रेसफुल जॉब मुंबईतला कुठला आहे की ज्याच्यात लोकांना निश्चित डायबिटीस आणि हायपर टेन्शन आणि ब्लड प्रेशर येतं, तो म्हणजे joint CP law and order आहे. मी 2.5 वर्ष तिथं होतो, भरपूर टेन्शन आलं, यात काही शंका नाही आहे, पण ते मॅनेज कसं करायचं, त्यामुळे ते संकट, ॲडव्हर्सिटी क्वोशंट माझा कसा राहील आणि त्यासाठी मग माझं कॅरेक्टर कसं राहील. लोक काही बोलतील आणि बोलणारच, त्यांच्याकडे लक्ष देत बसलं तर आपण काहीच करू शकणार नाहीये. ते हनुमानांची गोष्ट आहे ना की, आणि खूप छान गोष्ट आहे, म्हणजे गोलच्या बद्दल आहे. Arise, awake, stop not till the goal is reached, Swami विवेकानंदांनी सांगितलेलं आहे. आणि विवेक आणि चतुरता आयुष्यात खूप महत्वाचं आहे. कुठलंही गोल म्हणजे ते स्मार्ट असलं पाहिजे, स्पेसिफिक, मेजरेबल, अटेनेबल, रिअलिस्टिक आणि टाइम बाउंड. आणि ते गोल एकदा निश्चित केलं ना मग थांबायचं नाही आहे. हनुमानांना सांगितलेलं होतं प्रभू रामचंद्रांनी, ही अंगठी देऊन श्रीलंकेला देऊन येते. 800 मैलाचं अंतर पार करताना त्यांनी ज्यावेळेला उड्डाण घेतलं त्यावेळेला त्यांच्या रस्त्यात 3 अडथळे आले. पहिला होता मैनक पर्वत, ज्या पर्वतावर सगळ्या सुखसोयी होत्या, म्हणजे आजकाल 5 स्टार हॉटेलमध्ये सगळ्या सोयी असतात ना तशा, पण त्यांना जायचं होतं त्या वन वन वाटिकेमध्ये सीतामय्या वाट पाहत होत्या. ते थांबले नाहीत, त्यांना तिथं आराम करता आला असते. गंधर्व, अप्सरा सगळे बोलवत होते. The woods are lovely, dark and deep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. ही वनराई इतकी सुंदर आहे की माझा इथनं पायच निघत नाही, पण मला कुणाला तरी शब्द दिलेला आहे, मला तिकडं जायचं आहे. ते थांबले नाहीत, पुढे गेले. दुसरी होती सुरसा माता. सुरसा म्हणजे एक राक्षसीन होती, जी सर्पाची राक्षसीन होती आणि ती खूप मोठी होती. तिनं अडवलं, म्हणे तुला मी आता खाऊन टाकणार. तर हनुमानजी म्हटले की मी जाऊन येतो आणि परत मला आल्यानंतर खा. ते भोपळ्यातली म्हातारी होती तशी गोष्टी. ते म्हणे नाही, मला तुला जबड्यात माझ्या यावंच लागेल. तर तिनं जबडा उघडला. आपल्याला माहिती आहे हनुमानजी मोठे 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 होतात. तर तिनं पण आपला जबडा मोठा मोठा केला आणि हनुमानजीकडे ती क्लुप्ती होती, ते एकदम छोटे झाले, पटकन जबड्यात गेले आणि पटकन बाहेर आले. म्हणजे ते प्रॉमिस पूर्ण केलं. याचा अर्थ एवढाच नाही की कधी छोटं व्हायचं आयुष्यात आणि कधी मोठं व्हायचं हे कळलं पाहिजे. कधी मृदू व्हायचं आणि कधी कठीण व्हायचं हे कळलं पाहिजे. मोडेन पर वाकणार नाही. एक मराठा लाख मराठा. घरात सुद्धा भावाला, आई वडिलांना काय दाखवायचं त्यात. आणि तिसरी होती सिनिका, जी द्वेषाचं, असूयेचं प्रतीक. कठोपनिषदामध्ये म्हटलेलं आहे की ओम सहना ववतु सहनो भुनक्तु सहवीर्यम करवावहे तेजस्विना वदीतमस्तु मा विद्विषावहे. त्याचा अर्थ खूप छान आहे की हे परमेश्वरा, आम्हाला एक एकत्र स्ट्रेंथ दे, आमची ताकद वाढव, आमचं सामर्थ्य वाढव, मा विद्विषावहे, आमचं ज्ञान आहे ते वृद्धिंगत कर. पण सगळ्यात महत्वाचं, let us not hate each other. आमच्यातली जी असूया, द्वेष, दुसऱ्याचं चांगलं न बघवण्याची वृत्ती आहे ना, ती फक्त कमी कर. त्यामुळे ती सिनिका जी तिसरी त्याने अडवले, हनुमानांनी त्या कांदा फोडताचा बुक्कीत तिला फोडून पुढे गेले. त्यामुळे हे खूप महत्वाचं. एकदा ध्येय सेट केलं ना की इकडं तिकडं बघायचं नाही, छोट्या मोठ्या गोष्टीकडे पाहायचं नाही आहे. म्हणजे कुठंतरी मी ते खूप छान पुस्तक प्रफुल्ल वानखेडे म्हणून आहेत, त्यांचं मी प्रवासात कोल्हापूरला गेलो होतो आणि येताना जाताना मी ते 177 पानं वाचली. खूप छान उदाहरण त्यात एक दिलं आहे त्यांनी की कोंबडी असते, तर ते कोंबडी आणि सोन्याचं अंड, ते काय अंड्याची कोंबडी, ते आपण स्टोरी, ती कोंबडी घेतली तर तिला कापून तिचा फडशा पाडायचा का? कोल्हापूरच्या असल्यावर आम्ही पाडणारच त्याचा काय शक, पण ती का रोज एक अंड खात बसायचं का? ती कोंबडी कुठल्या तरी गाडीच्या पुढे टाकायची आणि ऍक्सिडेंट झाला की लगेच 4 कोंबड्या मागून घ्यायच्या.
का शेजारचा जोपर्यंत कोंबडी चोरीन तिच्याकडे दुर्लक्षच करायचं, ते चोरून शेजारचाच त्याचा कार्यक्रम करतोय तो, ते वाट बघत बसायचं. त्यात शेवटचं उदाहरण त्यांनी दिलं होतं की कोंबड्या, ती कोंबडी आहे तिला 15 अंडी होऊ द्यायची, त्यानंतर तिला 21 दिवस ती उभू द्यायची, मग त्यातनं 15 कोंबड्या नवीन निर्माण होतील, त्याच्यातनं पुन्हा मग 15च्या 50 कशा होतील, 100 कशा होतील याचा विचार करायचा. ही इन्व्हेस्टमेंट आहे. कारण नॉलेज आणि कॅरेक्टर याच्याबद्दल आपल्याला कॉम्प्रोमाइज नाही करता येणार. संकट तर येणार आहेत, संघर्षात तर मजा आहे, मी तुम्हाला सांगितलंय. मी ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहुनी, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली, होते नव्हते गेले, आठवणीला मात्र डोळ्यामध्ये पाणी मात्र ठेवले, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. त्यामुळे ते लढ म्हणण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.